नाशिक शहरात सातत्यानं सोनसाखळी चोरीच्या घटना घडत असतात. चोरांच्या दृष्टीनं हा इन्स्टंट पैसे मिळविण्याचा मार्ग असला तरी सोनसाखळी चोरांची भिस्त मात्र वाढली आहे. नाशिक रोड भागात सुद्धा या चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. त्यामुळे महिला कायम भीतीच्या सावटाखाली वावरत असतात. या प्रकारांना आळा बसावा यासाठी मनसेच्या वतीनं उपनगर पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी ॲडव्होकेट नितीन पंडित, बंटी कोरडे, संतोष सहाणे, प्रमोद साखरे, मीरा अवारे, अस्मिता काजळे, अक्षदा कदम, शोभा पंडित हे उपस्थित होते. चोर शोधा अन्यथा साखळी उपोषण करण्याचा इशारा मनसेनं दिलाय.
सतत होणाऱ्या चेन स्नॅचिंगबाबत आज आम्ही इथे अ, उपनगर पोलीस स्टेशन निवेदन दिलं आहे आणि पोलिसांना मागणी केली आहे की आत्ता गेल्या महिन्यातच अ, सद्गुरुनगर इथे अ, चेन स्नॅचिंग झाली होती. वीस ग्रामचं सोनं चोरीला गेलं होतं आणि त्याच वेळेला दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरामध्ये चार चेन स्नॅचिंग झाल्या, एफ आय आर झाली. नंतर मग अ, पोलिसांनी तपास केला. पोलिसांबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही आहे. आणि काल कमला पार्क इथे पुन्हा चेन स्नॅचिंग झाले आणि जवळजवळ म्हणजे हे जर सोनं जर बघितलं तर आठ ते दहा लाखाच्या घरामध्ये जा जात आहे. म्हणजे वीस ग्राम, तीस ग्राम आहे, असे कितीतरी ग्राम सोनं चोरीला जात आहे. तर पोलिसांना आमची विनंती आहे, मागणी आहे की लवकरात लवकर हे चोर अ, चोर जे आहे हे शोधावे. आणि यांचं एक कॉमन गोष्ट अशी आहे की व्हाईट बूट आहेत, ब्लॅक जॅकेट आहे, ब्लॅक कलरची गाडी आहे आणि सी सी टी व्हीमध्ये हे दिसून पण येत आहे. तर मग जर हे सगळं जर उजळ माताने हे फिरतायत तर हे चुकीची गोष्ट आहे. महिला असुरक्षित यांना वाटत आहे आणि त्यामुळे ह्या चोरांना लवकर लवकर पकडावे, गस्त वाढवावी, सोनारांचे कान टोचावे, त्यांनाही सांगावं की तुम्ही कुठल्या प्रकारचे असं सोनं विकत घेऊ नये बिल असल्याशिवाय आणि लवकर लवकर हे चोर पकडण्यात यावे, हीच आमची पोलिसांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विनंती आहे. अन्यथा आम्ही पोलिसांविरुद्ध काही आम्ही काही कुठले पाऊल उचलणार नाही, पण आम्ही साखळी उपोषणाला बसू, सोन साखळी चोर पकडण्यात यावे म्हणून साखळी उपोषणाला बसू, हा आम्ही इथे इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.